Jitendra Awhad व गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये काल विधानसभेमध्ये हाणामारी झाली आणि त्यानंतर दोन्ही समर्थकांची विधानसभेच्या सचिवांनी चौकशी केल्यानंतर फक्त Jitendra Awhad यांचे जे समर्थक होते नितीन देशमुख यांना रात्री अटक केली. दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांचे 2 ते 3 जे समर्थक होते त्यांच्यावर काहीच कारवाई करण्यात आली नाही. असा भेदभाव devendra fadnavis यांचं सरकार का करत आहे? हाणामारी तर दोन्ही बाजूनी झाली आहे आणि याची सुरुवात गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी केली होती, परंतु अटक फक्त नितीन देशमुख जे आव्हाड यांचे कार्यकर्ते त्यांच्यावरच केली. त्यानंतर Jitendra Awhad अक्षरशः पेटून उठले. त्यांनी पोलिसांची गाडी रात्री 2 वाजता अडवली, गाडीसमोर झोपले. आपला कार्यकर्ता अडचणीत असताना एक नेता किती आपली जीवाची बाजी मारतो हे पाहणं खरंच आजच्या या स्वार्थी राजकारणाच्या जगामध्ये फार दुर्मिळ राहिलेलं आहे. Jitendra Awhad यांना नाव ठेवणं सोपं आहे, पण Jitendra Awhad यांच्यासारखा निस्वार्थी नेता मी तरी पाहिला नाही जो कार्यकर्त्यांसाठी इतका झटतो.